श्री स्वामी समर्थ Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण सप्ताह काळातील यागाचे महत्त्व ऐकणार आहोत. चला मग सुरू करूया. एक, श्री गणेश याग. गणेश यागाने बुद्धी, विद्या प्राप्ती, संकट निवारण, प्रमोशन कार्य संपन्न होते. दुसरं, मनोबोध याग. मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो. योग्य दिशेस वाटचाल करण्यास सुरुवात होते. मानसिक विकार नाहीसे होतात. तीन, गीताई याग. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते. आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते. द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो. परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होते. चौथं, चंडीयाग. चंडीयागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील तंत्र प्रयोग व करणी नाहीशी होते. परिणामी गृहशांती होते आणि कुलदेवतेची कृपा होते. पाच, स्वामीयाग. स्वामीयागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर पण राखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील सहा महिने स्व संरक्षण प्राप्त होते. अकाल मृत्यू फक्त स्वामीच टाळू शकतात. सहा, रुद्रयाग. रुद्रयागाने आरोग्यप्राप्ती, दीर्घ आजारापासून मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्त होते. अचानक येणाऱ्या संकटापासून संरक्षण होते. पितृबाधा निवारण होते. शापमुक्ती होऊन कुलदेवतेची कृपा होते. सात, औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर प्रदक्षिणेने सर्व मनोकामना पूर्ण होता होतात. त्वचेचे, श्वसनाचे विकार नाहीसे होऊन बाहेरील बाधा निवारण होते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.